पत्रकार राजेंद्र हजारे यांची राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कारासाठी निवड. निपाणी येथील पत्रकार राजेंद्र हजारे यांची आढावा महाराष्ट्राचा, गौरव महाराष्ट्राचा तर्फे राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. त्याबाबतचे पत्र मुख्य संपादक अनिल सुतार यांनी पाठवले आहे. बुधवारी कोल्हापूर येथील दसरा चौकातील शाहू स्मारक सभागृहात दुपारी 2 वाजता पुरस्काराचे वितरण होणार आहे. पत्रकार राजेंद्र हजारे यांनी गेल्या 20 वर्षामध्ये राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. कोल्हापूर उत्तर विभागाचे आमदार जयश्री जाधव यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा लाच लुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक सरदार नाळे, कोल्हापूर जिल्हा गृह उपाधीक्षिका प्रिया पाटील, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण सातारा विभागाच्या उपअधीक्षिका वैष्णवी पाटील, कोल्हापूर शहर काँग्रेस अनुसूचित जाती अध्यक्ष दुर्वास कदम, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्काराचे वितरण होणार आहे.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.